मावशी कशी दिसते.
डोलं फुटतील तेव्हा कळलं.
तात्या, शिवराम मावशी.
हा. ए! तुला सांगितलं होता त्या शिवराम बाहेर. आता त्या मावशीचं बे असा सोयीचा उजेडा दे रे. तुला दोन रुपयाचं बिलेट खाय उमागलं ना, काय थडसारखी दाढी ठेवून आला काय? अरे वलकला ना त्या.
किती बदल करणार?
किती म्हणजे
गावकीचं एक बिलेट आणता दोन रुपयाचं,
आणता ना पण असत
एक बिलेट आणतात, ह पुढं येतात पुरं वापरून, शेवट माझीकडे येतं, त्याला धार राहाय.
मग होय होय होय
सगळ्यांसमोर सांगतात तुम्हाला तिघांना तीन बी आज चार होते, पाचव्याला काय कापायचंय काय
होय. सगळ्यांसमोर काय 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 नाही काय काय हा हो हो असू दे असू दे असू दे.
सगळ्यांसमोर? म्हणजे मग हा तू प्रश्न विचारतोस म्हणजे काय?
एवढा घाबरतोस कशाला पण? हा मग कशा
घाबरलेलो नाही, थाप लागली आहे, कपडा आणलेलंच नाही.
काय कोणची पाली होती राज कपडा आणायची? हा
पाली कोणाची होती ह्याच्यावर विषय नको.
मग
हा नको त्या वेलीला आलेला.
असू दे, आता प्रेटीस दाखवायची त्याला.
प्रेटीस असू दे ना, फ्रेटीस कपडा हवत ना, मग बेगत सगळ्यांचं कपडे नको.
हो बरोबर आहे, पण आता काय झा इसे मूल मुद्द्याला हात घाल काय
बेग उघडलीस तर वास आधी घेवत नाही.
हा
होय, परवाचा कुठं नमन झालंय ना, काय केली त्या कपड्यात मला समजत नाही.
अरे होय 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 असू दे असू दे, काय आता काय झालं पुढं काय झालं तसा मग
सगळी पेटी उपासली, माझा बालाऊज येत नाही.
तुझा बलाऊज नाही मग ह कोणचं घालणार आहे?
हो होतं. आता तू सांगितलंस मावशी येणार, करू काय?
ह ह
घातलं. कारकरांचा माणूस चायची किटली घेऊन आला, म्हणाला चाय घ्या. आता मी म्हणतो नाही कसं
झालंय ना, पण झा भागलंय ना, इसे झालाय ना.
भागलंय नव, काय झालं तर सांगतोय.
मग काय झालं?
ब्लाऊज घातला, मेकअप केला सगळ्यांनी, बसलो.
हा हा
कारकरांचा माणूस आला तिची किटली घेऊन, म्हणाला चाय घ्या, चांगल्यातली आहे.
हा
म्हटलं बघू गुलाचा. म्हटलं एकच घोट मारला, ठसका जा गेला ना, सगळी बटनाच उडाली.
हा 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 अरे पेशर आला असेल, वाढता अंग आहे ना तुझं,
वाढता अंग काय सगळं वाटोला झाला आहे ते विली गेलं
असं का? मग आता कशावर आहे?
पिनवर. काय शपथ पिनवर आहे. सिनेनो हसू नका, पिन उभी आहे तिथपर्यंत काम चालेल. मोठी एवढी लांब आहे, आडवी झाली ना
आकाश मोकळ.
असू दे असू दे असू दे. हे बघ, तू आता किती पण काय खोक येऊ दे तर ठोक येऊ दे, तोंडाला हवा काढू नको बरी.
काय तात्या सांगताय, हवा आली तर जाणार कुठनं?
काय ती खैलीकडनं पण काढ, पण तोंडाला काढू नको. हा बघ, सगळ्या गवले निघालेले आहेत. हा एका म्हणतो काय वाय जरा तिकडे उभा राहा.
थांब थांब जरा, मोप कागद आहेत तर थांबलेले आहेत, नाव का नाही घेतलं आणि फोकाट ओढतील कुठे.
काय झालेलं?
नाही वाई जरा सॉरी, ह्या साडीत कागद कुठे हरवले ते मिळतच नव्हते, घुसमाटला स्वतःना. तर आमचे.